कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 2025साठीची जी भरती जाहिरात झाली होती, क्लर्क लिपिक टंकलेखक या पदासाठीचा निकाल जो आहे तर तो जाहीर झालेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया झाली होती विविध पदांसाठीची, तर त्याचा हा निकाल आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी ऑनलाईन TCS मार्फत परीक्षा घेण्यात आली होती, त्यानुसार नॉर्मलायझेशन केल्यानंतर हे जे स्कोअर लिस्ट आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि तर जे आहे तर नॉर्मलायझेशन करून जे स्कोअर जो आहे तर तो उमेदवाराचा उपलब्ध झालेला आहे. तर हे जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता तर त्यांना जे आहे ते त्यांचा स्कोअर जे आहे तर त्या लिस्टमधनं चेकआउट करायचा आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. हे जे निकालाचं PDF आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथूनही तुम्ही चेकआउट करू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी विविध पदांसाठीचे घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा निकाल आहे. तर आता कट ऑफ आपण बघू शकता की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे परीक्षा आहे तर त्याचा कट ऑफ किती लागणार आहे ते पण आपण आपल्या लिस्टमधनं चेकआउट करू शकतो. Thanks for the watching.